आळशी गणेश झाला आज्ञावंत. गणेश नावाचा एक मुलगा होता. तो खूपच आळशी होता. सकाळी उशिरा उठणे त्याचे नित्याचेच झालेले होते. उशिरा उठल्यानंतर शाळेत न जाणं, आईवडिलांचं न ऐकणं आणि थोडा हट्टी देखील तो झालेला होता. पण त्याला श्री Avinash Patil सरांनी बल्लीवरच्या शाळेतल्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून शिक्षणाची गोडी निर्माण करण्यासाठी त्याला समजवलं, शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. त्याला ते पटले, समजले आणि त्याच्यात हळूहळू बदल व्हायला लागला. आता गणेश लवकर उठत होता, लवकर शाळेची तयारी करत होता. आंघोळ करून झाल्यावर, देवांना नमस्कार करून झाल्यावर आई वडील आणि घरातील ज्येष्ठ मंडळींना नमस्कार करत होता. शाळेमध्ये आता तो नियमितपणे जायला लागला होता, नीटनेटका राहायला लागला होता आणि सगळ्यांचा तो आता लाडका बनला होता. घरातील कामांमध्ये बहिणींना देखील तो मदत करत होता. असा हा गणेश.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आळशी गणेश आता आज्ञावंत झाला होता, आज्ञाधारक बनला होता आणि म्हणूनच तो आता सगळ्यांचा लाडका देखील झाला होता.